बळीराजासोबत त्याला सतत साथ देणाऱ्या बैलांची पूजा करणं ही आपली संस्कृती आहे. त्याच्या कष्टाची जाणीव ठेवून त्यांच्याप्रती संवेदना प्रकट करण्याचा, त्यांचं कौतुक करण्याचा सण म्हणजे बेंदूर. आदल्या दिवशी व्हनिंगा व्हनिंगा म्हणजे बैलजोडीचं पूजन करून खिचडा करून खायला खायला घातला जातो. बेंदूर सणादिवशी सकाळी परंपरेनुसार घरोघरी चिखली बैलजोडी पुजतात. गावातील शेतकरी, तरुण वर्ग बैलांची वाजत गाजत, फटाक्यांची आतषबाजी करत, गुलालाची उधळण करीत बैलांची मिरवणूक काढतात. पूर्ण गावात दिवसभर उत्सवपूर्वक वातावरण असतं. शेती, शेतकरी, बैल, शेतीची अवजारं आणि शेतीशी संबंधित अन्य गोष्टी आपल्या जिव्हाळ्याशी संबंधित आहे. आपली कृषी संस्कृती जपणारा आणि ग्रामीण जीवनात चैतन्य पसरवणारा बेंदूर सण आज सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरा केला जात आहे. बैलजोडीच्या पूजनानं समाधान शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर फुललेलं दिसतं. आज यंत्रयुग आलं असलं तरी अजूनही डोंगर कपारीतील शेतीत बैलजोडीचा आधार आहे. कमी जागेतील शेतजमीन, पाण्याचा अभाव व उंच सखल भागात ट्रॅक्टरची जागा अजूनही बैल घेतोय. म्हणूनच शेतकऱ्यांच्या जीवनात बैलाला आजही अनन्यसाधारण महत्त्व आहे. या दिवशी शेतकऱ्याला आपली शेती, बैल, निसर्ग यांच्याशी आपुलकीनं संवाद साधायचा असतो. मराठी एस न्यूजसाठी प्रशांत दळवीसह सुनील कुंभार, कापशी.